कामासमोर तहान भूक विसरणाऱ्या मानसिकतेचाही आदर. कामासमोर तहान भूक विसरून काम करणाऱ्या मानसिकतेचाही आदर. आणि ज्या पोटासाठी सगळी उठाठेव चालली आहे तिकडे कधीच दुर्लक्ष न करणाऱ्यांचंही रास्त. कधीच न झोपणाऱ्या, मुंबईत 3-3:30 पर्यंत सगळ्या लाईट्स आमच्या बिल्डिंग आमच्या चालू असतात, कधीच न झोपणाऱ्या आणि दुपारीही 1 ते 4 झोपणाऱ्या अशा दोन्ही शहरात व्यवस्थित ऍडजस्ट होतो आम्ही. कधीच न झोपणाऱ्या आणि दुपारीही 1 ते 4 झोपणाऱ्या अशा दोन्ही शहरात व्यवस्थित ऍडजस्ट होतो आम्ही. मुंबईचं ट्रॅफिक आणि पुणेरी पाट्या अशा दोन्हीकडच्या कोपरखळ्या गोड हसत पचवतो आम्ही. मुंबईचा वडापाव आणि पुण्याची मिसळ डाएट बाजूला ठेवून तितक्याच आवडीनं खातो आम्ही. अहो, एवढंच नाही तर या दोन्ही शहरांना जोडणाऱ्या एक्सप्रेसवेच्याही प्रेमात आहोत आम्ही. एक शहर. एक.